अशा अद्याप काय कोणाला त्यांनी आता केलं असेल, परंतु आम्हाला माहित नाही निमंत्रित केलं. आणि ज्या मोर्चामध्ये जर जातीवादी जब्या असेल, जरांगे असेल, आणखी असे जातीवादी लोक जर येत असतील तर आम्ही तिथं कसं जावं? हा मोर्चा खरं तर त्या संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी, परंतु संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी नाही, फक्त जाती जाती तेढ निर्माण करायचं, वंजारी समाजाला टार्गेट करायचं, ओबीसी समाजाला टार्गेट करायचं, वंजारी नेत्यांना बदनाम करायचं आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा जाणीवपूर्वक केलेला मोर्चा आहे, ज्यामध्ये सर्व जातीवाद्यांचंच नेतृत्व आहे. यामध्ये जर त्या संतोष भाईयांची मुलगी असेल, त्यांचे बंधू असतील, धनंजय देशमुख असतील, हे एकटे जर असते आणि जालना जिल्ह्यातले आमचे मराठा क्रांती मोर्चाचे वेगवेगळे समन्वयक असते तर नक्की आम्ही त्या मोर्चात गेलो असतो. परंतु यामध्ये आष्टीचा जब्या असेल, जरांगे असेल, हे असे महाजातीवादी जर याच्यामध्ये असतील तर आम्ही त्या मोर्चात नाही. पण परंतु आमचा ह्या मोर्चाला जरी आम्ही नाही गेलो तर नक्कीच आम्ही वेळोवेळी सांगतो की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे संतोष देशमुखांच्या, आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा फाशीच झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. संतोष देशमुख असतील स्वर्गीय आणि इकडे सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या घटनेच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मोर्चे निघले पाहिजे. परंतु हे मोर्चे लोकशाही मार्गाने पाहिजे. याच्यामध्ये मीडिया ट्रायल जास्त आहे आणि कुठेतरी त्या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कोणी धडपडत नाही, सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कोणी धडपडत नाही, परंतु कोणाचं राजकीय अस्तित्व खराब करायचं आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व कसं निर्माण करण्यासाठी सध्या खटाटोप सुरू आहे. आणि काही नेते ज्यांचं अस्तित्व संपलेलं आहे, कुठेतरी उपोषणाच्या नावाखाली डिंग्या मारण्याचं काम त्यांचं सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून तारकावर तारका तारकावर तारका देण्याचं काम सुरू आहे आणि त्यांच्या मागे आता समाज राहिला नाही. मग यांच्या मोर्चामध्ये बळच घुसण्याचं काम यांचं सुरू आहे. यांनी आता कुठेतरी समाजाला तर वेठीस धरणं मराठा समाजाला सुद्धा आवडत नाही. कुठल्या समाजाला जातीवाचक बोलणं, कुठल्या समाजाच्या नेत्यांना टार्गेट करणं हे सुद्धा मराठा समाजाला आवडत नाही. परंतु यांना यांच्या मनातला द्वेष यांचा उफाळून येतो आणि सारखं वारंवार ओबीसी नेत्याविषयी असतील, ओबीसी समाजाविषयी असतील, एखाद्या जातीविषयी असतील, गलिच्छ भाषेत बोलण्याची यांची सवय, कारण की यांना माझ्या मते यांना बाळकडूच कुठेतरी शिव्या शापांचं दिलेलं आहे, त्यामुळे ते तशा पद्धतीने बोलत आहेत.
आज धनंजय मुंडे यांच्यावरती जरांगे पाटलांनी आरोप केले आहे, तुझा पाप झाकण्यासाठी ओबीसीचा पांघरून गेलाय आपण यांनी आरोप केला. काल पैठणच्या सभेत.
हे बघा, जरांगेची लायकी तरी आहे का धनंजय मुंडेवर आरोप करायची? आरोप सिद्ध करता आले पाहिजे. आरोप कुणावरही करता येतो करता येतो, परंतु एखाद्यावर आरोप करून त्याचं राजकीय अस्तित्व खराब करायचं, राजकीय करिअर खराब करायचं हे अत्यंत चुकीचं आहे ना. माझं ह्या सर्व आष्टीचा जब्या असेल किंवा आमचा छपरी जरांगे असेल, यांना माझं आव्हान आहे की तुम्ही धनंजय मुंडेवरील आरोप तुम्ही सिद्ध करून दाखवा ना. ते जब्या आष्टीचा जब्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड करतोय. खरं तर ज्या समाजाच्या जीवावर निवडून आला जब्या, त्याच समाजाला जर टार्गेट करत असेल तर येणाऱ्या काळात जब्याचं अस्तित्व संपल्याशिवाय राहणार नाही.
आज सुरेश धस यांनी म्हणतात राष्ट्रवादीतील युती बीडची आहे ती बदनाम झाली असं त्यांनी म्हटलं.
हे बघा, त्याला कुठतरी म्हणजे मनोरंजकात्मक बोलण्याची सवय जब्याला, काहीतरी वेगळं बोलायचं आणि कुठं मुन्नी म्हणायचं, कुठं काही वेगळं म्हणायचं, कुठं आका म्हणायचं. खरं तर बीड जिल्ह्याचा आका कोण असेल तर जब्या आहे. आष्टीतून पहिला बळी पवनचक्कीचा गेलेला आहे आणि कुठेतरी दमानिया यांना हाताशी धरलंय, जरांगे असेल, बजरंग सोनवणे असतील, हे असे लोक हाताशी धरून कुठे मीडिया ट्रायलच्या माध्यमातून पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. खरं तर मी म्हणतोय यामध्ये जर धनंजय मुंडे जर दोषी आढळले तर नक्की त्यांचा राजीनामा घेतील ना, त्यांचा त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु तुमच्याकडे कुठलाही पुरावा नसताना एखाद्या व्यक्तीसोबत एखादा फोटो असेल किंवा एखाद्या व्यक्तीसोबत राहणाऱ्या माणसाने जर वेगळं काही कृत्य केलं असेल तर त्या समोरच्या व्यक्तीचा काय संबंध येतो? त्यांनी थोडंच करायचं सांगितलंय. पण यामध्ये जरी निष्पन्न काही गोष्टी झाल्या तर नक्कीच राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई करेल. म्हणजे याचा अर्थ आहे की आष्टीच्या जब्याचा मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही. म्हणजे तुम्ही त्या पक्षाच्या प्रमुख राज्याचा गृहमंत्री आहे, त्या पक्षाचा प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री आहे, तुमचा त्या मंत्रिमंडळावर विश्वास नाही, मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही, म्हणजे हे चाललंय काय? का मुख्यमंत्र्यांनी ज्यांना बोलायला लावले असं आम्हाला कुठेतरी शंका वाटते. म्हणजे मुख्यमंत्र्याच्या विरोधात या राज्यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा बोलू शकत नाही. परंतु आज रोजी खुल्या भाजप पक्षातला आमदार जर सत्तेतील मंत्र्याच्या विरोधात जर बोलत असेल तर नक्कीच याच्यामध्ये काय गौरबंगाल आहे आपण येणाऱ्या काळात आपल्याला कळून जाईल.
मला सांगा आबा की मोर्चाच्या माध्यमातून नेते राजकारण करते असं वाटतंय का तुम्हाला, नेमकं का?
ह्या नेत्यांना स्वर्गीय संतोष देशमुख भैया असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशी होईल नाही होईल, संतोष देशमुखांना न्याय मिळेल नाही मिळेल, सूर्यवंशीला न्याय मिळेल नाही मिळेल, याच्याशी काहीही घेणं देणं नाही. यांचं फक्त मुंडे मुंडे मुंडे. अरे बाबा, याच्यात आरोपी वेगळे आहेत, तुम्ही त्या आरोपींना टार्गेट करा, त्यांचे काय पुरावे, त्यांच्या विरोधात काय सबळ पुरावे असतील ते पुरावे आणून तुम्ही सीआयडी कडे द्या, एसआयटी कडे द्या, गृह विभागाकडे द्या, गृहमंत्र्याकडे द्या. नाहीच ऐकलं तर तुम्ही न्याय विभागात तुम्ही याचिका दाखल करा, तुमचं जर गृह विभागात ऐक ऐकत नसेल तर. परंतु यांना फक्त मीडिया ट्रायलद्वारे प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी केविलवाना प्रयत्न आहे. आणि ज्या समाजाच्या जीवावर निवडून येतात त्याच समाजाच्या नेत्याला जर तुम्ही संपवायला निघत असाल तर तुम्ही नक्कीच फार जातीवादी आहात. येणाऱ्या काळात तुम्हाला याचे परिणाम भोगावेच लागतील.
परळीमध्ये पाहिलं तर वर्षभरामध्ये एकशे नऊ मृतदेह जे आहेत ते आढळले आहेत, तेही अनोळखी नुसत्या परळी शहरामध्ये.
परळीमध्ये जे काय घटना घडतील हे पाळेमुळे सुद्धा शोधून काढले पाहिजेत, परंतु आपण पुराव्याशिवाय कुणावर आरोप करणं हे चुकीचं आहे. जे आरोपी जे येणाऱ्या काळात पुरावे सापडतील, जे दोषी सापडतील, नक्की त्यांना कठोर जी या राज्यामध्ये कठोरात कठोर जी शिक्षा असेल ती दिली पाहिजे. या देशामध्ये जी कठोरात कठोर शिक्षा ती दिली पाहिजे. परंतु ते म्हणजे जे आपल्याला इतके मृतदेह सापडले म्हणून एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या नेत्याला टार्गेट करणं चुकीचं आहे. त्याच्या मागे अनेक लोक सुद्धा असू शकतात. कधी कधी तर मी तर म्हणतो याच्यामध्ये आष्टीचा जब्या सुद्धा यामध्ये असू शकतो, कारण की तो सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गुंड आहे आणि त्यांनी सुद्धा याच्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये आदिवासी समाजाची जमीन बळकावण्याचं काम केलं, त्या मुलांची हत्या करण्याचं काम केलं, त्यामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. दुसऱ्याच्या चौकशा करण्याची मागणी करणार नाही, स्वतःची सुद्धा चौकशी मोठ्या मनाने करा म्हणून सांगितलं पाहिजे आणि त्या चौकशीला सामोरं गेलं पाहिजे.
आज निघणाऱ्या आज निघणाऱ्या जानेवारीला उपोषण झाल्यानंतर तुझ्याकडे बघतो असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी दास त्यांच्या सभेत केला.
ज्या जरांगेने याच्याकडे बघू त्याच्याकडे बघू त्याच्याकडे बघू म्हणून महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं, परंतु आता जरांगेच्या सगळं आंदोलन असेल किंवा महाराष्ट्रातील जनता हातातून निघून गेलेली आहे, त्यामुळे आता जरांगेने फुसक्या धौसा मारणं किंवा धमक्या देणं बंद करावं. खरं तर जरांगेला संपवण्यासाठीच धसांचा हा मोठा डाव आहे. धसांना कोण आदेश देतंय हे आता धसांना माहित, परंतु धसांच्या आडून जरांगेचं अस्तित्व येणाऱ्या काळात संपलेले दिसन. ज्या स्टेजवर एकटा जरांगे हजारो लोकांच्या समोर राजा महाराजासारखा बसत होता, त्या स्टेजवर जरांगेला मांडी घालून जाऊन बसायची, शंभर लोकात बसायची वेळ आली.